नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोठी बाई जी असते ह्या मोठ्या बाईने आता आपल्या मानसीला देवघरामध्ये बोलावून घेतलेलं असतं. सर्वजण तिथे असतात आणि आता जी काही ह्या मानसीची अष्टांग व्रताची जी काही व्रत असतं ते आता ह्या मानसीला पूर्ण करायचं असतं. त्या पूर्ण मडक्यावर काय काय लिहिलेलं असतं हे सर्व मोठी बाई ह्या आपल्या मानसीला सर्वांसमोर वाचण्या मडक्यांवर जे काही शब्द लिहिलेले असतात हे सर्व वाचण्यासाठी मानसीला ही आपली मोठी बाई सांगते. तर मानसी आता सर्व काही ती नावं असतात ती वाचत असते. इकडे आता त्या प्रत्येक मडक्यावर जो काही शब्द लिहिलेला असतो या शब्दाचा पूर्ण असा अर्थ ही आपली मोठी बाई सर्वांना समजावून सांगत असते. तर आता गायत्री खूपच खुश होत असते, कारण आता गायत्रीला माहीत असतं की ही जी काही मानसी आहे ही काही हे व्रत पूर्ण करणार नाही आहे, हे शेवटपर्यंत नेणार नाही आहे असं पण गायत्रीच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे गायत्री खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे आता ही मोठी बाई आता ह्या 8 मडक्यांवरील जेवढे काही नावं असते याचं सर्व अर्थ आता ह्या सर्वांना सांगत असते. इकडे आता ही बाई सर्व त्या मडक्यांच्या शब्दांचा अर्थ आता सर्वांना सांगत असते. त्यावेळेस आता ह्या मडक्यांवर कीर्ती, धैर्य, आरोग्य हे सर्व काही काही शब्द लिहिलेले असतात. त्यानंतर आता इकडे शेवटच्या मडक्यावर जे काही सत्य नाव लिहिलेलं असतं तेव्हा मोठी बाई बोलते की हे तर खूप महत्त्वाचा शब्द आहे सत्य. बाईच्या संसारामध्ये जे काही सत्य आहे त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे असं पण इकडे मोठी बाई या आपल्या सर्वांसमोर माणसाला सांगत असते. तेजस पण जवळ असतो, आबा पण जवळ असते, सुनंदा पण जवळच असते. आता हे अष्टांग जे व्रत आहे ते पूर्ण करून तुला तुझं पावित्र्य सिद्ध करून दाखवावं लागेल, आहे ना तुला हे सर्व मान्य? असं मोठी बाई जेव्हा आपल्या ह्या मानसीला विचारते तर मानसी मोठ्या बाईकडे बघत राहते. नंतर इकडे तात्यांना काही हे मान्य नसतं. तात्या तेवढ्यात बोलतात की म्हणून ताई ही परीक्षा द्यायची काही गरज नाही आहे. तेवढ्यामध्ये मोठी बाई या आपल्या प्रभूला बोलते की अरे प्रभा, तू कसा घाबरलास? तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की अहो तात्यासाहेब तुम्ही असं काय करता, व्रत जर नाही केलं तर हार मानावी लागणार आहे, त्यामुळे व्रत तर पूर्ण करावंच लागणार आहे ना, असं पण इकडे आता गायत्री ह्या आपल्या मानसीला बोलत असते. जर हिने हे पावित्र्य सिद्ध केलं नाही तर काही खरं नाही आहे असं पण इकडे ही गायत्री बोलत असते. त्यावेळेस इकडे मानसी आता या गायत्रीकडे बघत राहते. त्यानंतर आता मानसी सर्व विचार करते आणि बोलते की मी तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेस इकडे सर्वजण मानसीकडे बघतात, परंतु गायत्री मात्र खूप खुश होते. इकडे मानसी बोलते की करीन मी हे व्रत, काही अडचण नाही आहे. त्यावेळेस इकडे सर्वजण मानसीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे मोठी बाई बोलते की बरं ठीक आहे, आता तुम्ही दोघांनी मिळून आता हे व्रत पूर्ण करायचं आहे आणि एका खोलीमध्ये आणि एकत्र राहायचंसुद्धा नाही आहे तुम्ही, असं हे व्रत पूर्ण करायचं आहे. अगदी नवरा बायको तुम्ही नाहीच आहे असं हे व्रत दाखवून पूर्ण करायचं आहे. तेवढ्यामध्ये आता गायत्री लगेच बोलते की मग एक काम करा ना, तुम्ही ह्या मुलीला माहेरी पाठवून द्या, असं हसतच गायत्री या मोठ्या बाईला सांगते. तर आता इकडे गायत्री खूप खुश होते. सुनंदा व आबा खूप रागाने या गायत्रीकडे बघत राहतात. त्यानंतर तात्यांनासुद्धा खूप राग आलेला असतो. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की अहो हे व्रत खरं तर लग्न अगोदरच करायला हवं होतं आणि आता तर इकडे हे व्रत करावं लागतं हिला.
समजा हे व्रत जर हिने पूर्ण केलं तर मग येईल ही घरात पुन्हा, असं पण इकडे ही गायत्री सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये मोठी बाई आता ह्या आपल्या गायत्रीला बोलते की ए बिन बाह्याचे ब्लाऊज, तुझं तर खूप डोकं चालतंय वाटतं, तुझ्या स्वतःचे नियम इथे लागणार नाही आहेत, माझ्याच नियमाप्रमाणे सर्व होणार आहे, असं पण आता इकडे ही मोठी बाई ह्या गायत्रीवर खूपच भडकते आणि बोलते की शिरतं का डोक्यात. त्याच वेळेस आता गायत्री शांत होते. त्यानंतर इकडे मोठी बाई बोलते की उद्या ह्या व्रताचा पहिला दिवस आहे, उद्या पहाटे तू ब्रह्ममुहूर्तावर उठून थंड पाण्याने अंघोळ करून पहाटे इथे दरवाजासमोर होम पेटवलेला असेल तिथे तू यायचं, तिथे येऊन पूजा अर्चा करायची, असं पण इकडे आता ही मोठी बाई ह्या मानसीला सांगते. आणि जे काही समोर पाणी असतं त्या पाण्याकडे सुद्धा ही मोठी बाई बघते, हातामध्ये थोडंसं नारळ घेते. हे नारळ आता मोठी बाई ह्या आपल्या त्या समोरच्या भांड्यामध्ये जे पाणी असतं त्यावर ठेवून देते, ती नारळाची जी अर्धी रिकामी वाटी असते ती, आणि बोलते की हे बघ आता ही वाटी कशी या पाण्यावर तरंगते. ही घटिका पात्र ते नंतर पाण्यामध्ये ठेवलं की उद्या बुडत जाईल, उद्यासुद्धा हे असंच पाण्यामध्ये ठेवणार आहे. हे घटिका पात्र मी पाण्यामध्ये ठेवणार आहे, जोपर्यंत ते बुडत नाही तोपर्यंतच तुझी पूजा ही पूर्ण झाली पाहिजे, असं अट आता ह्या आपल्या मोठ्या बाईने ह्या मानसीला सांगितलेली असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अहो एवढ्या पहाटे थंड पाण्याने अंघोळ मानसीने करायची, ही तर खूप कठीण व्रत आहे. तेवढ्यामध्ये इकडे मोठी बाई बोलते की हेच खूप मोठं कठीण व्रत आहे, घरातील सर्वांचं आयुष्यमान वाढवण्यासाठी ही पाण्याची ही परीक्षा आहे. ही सून किती सुदृढ आहे याच्यावरून मला कळणार आहे. तिला जर हे जमत नसेल तर हिने स्पष्टपणे मला सांगावी आणि मला नाही वाटत ही मुलगी ही परीक्षा पास होईल म्हणून, असे पण मोठी बाई आता सर्वांसमोर मानसीला जेव्हा बोलते तर मानसी आता मोठ्या बाईकडे बघत राहते आणि बोलते की जमेल मला ही परीक्षा, देईल मी ही परीक्षा आणि पास पण होऊन दाखवेल, असा शब्द आता या मानसीने मोठ्या बाईंना दिलेला असतो. त्यानंतर इकडे ही गायत्री लगेच बोलते की अगं उगाच उत्साहाच्या भरामध्ये काही बडबड करू नकोस, तुला जमणार नसेल तर सांगून टाक, तुला हे व्रत जमणार नाही आहे करायला, असं पण ही गायत्री जेव्हा या मानसीला बोलते तर आता आबा आणि सुनंदा या गायत्रीकडे बघतात. आत्ताच तू हार मानून घे आणि तू स्पष्टपणे नकार देऊन टाक, असं पण ही गायत्री आता या मानसीला बोलते. इकडे ही मानसी बोलते की बघा मी आता हार मानणार नाही आहे, शेवटी तुम्ही माझ्या आदर्श आहात, असं पण ही मानसी आता या आपल्या गायत्रीला बोलते. ती आता देवासमोर बसून देवाचे दर्शन घेते आणि या मोठ्या बाईंचे सुद्धा घेते आणि बोलते की मोठ्या बाई मी उद्या ब्रह्ममुहूर्तावर सकाळीच आंघोळ करून तुम्ही जी काही आता पूजा करायची सांगितलेली आहे ती मी उद्या करेल, असं पण इकडे ही मानसी या आपल्या मोठ्या बाईला बोलते. आता मोठी बाई तेथून जाते तर गायत्री आता ह्या मानसीला ऑल the best असं बोलते. तर आता तेजस खूप रागाने या गायत्रीकडे बघतो. त्यानंतर आता सर्वजण या गायत्रीकडे बघतात. तर गायत्री तिथून गेल्यानंतर तात्या बोलतात की म्हणून ताई तुला हे करायची काय गरज नव्हती गं. तर मानसी लगेच बोलते की तात्या तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी सर्व काही व्यवस्थित करेल. तर तात्या बोलतात की तुझी काळजी घे, सर्व व्यवस्थित, असं म्हणत तात्या तिथून जातात. इकडे आता तेजस आणि सुनंदा दोघे या आपल्या मानसीजवळ उभे राहतात. तर आबा पण तिथून जाते. आता इकडे तेजस या मानसीकडे बघत राहतो. तेजस बोलतो की काय गरज आहे लकी चार्म तुम्हाला हे सर्व करण्याची. तर आता मानसी तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे आता ही गायत्री रूममध्ये गेली असते. गायत्री रूममध्ये छाया आणि विनोदला सांगते की पहिल्याच परीक्षेमध्ये ती मुलगी मला हरताना बघायची आहे, मला ती हरलेली बघायची आहे, त्यासाठी मला खूप आनंद होणार आहे. तेवढ्यामध्ये छाया लगेच बोलते की अगं दीदी उद्या तर आता ती 3 वाजता उठणार आहे, मग आम्ही पण 3 वाजताच उठायचं का, असं पण इकडे छाया ही गायत्रीला बोलते. त्यानंतर इकडे रूममध्ये आता मानसी आणि तेजस येतात. तर आता मानसी ही तेजसकडे बघते. तेजस लगेच बोलतो की तुम्ही उद्या एवढ्या पाठी लवकर उठणार, थंड पाण्याने आंघोळ करणार? तर मानसी बोलते की अहो मला पाठी उठायची सवय आहे, माझे बाबा नेहमी पाठी उठत होते आणि थंड पाण्याने आंघोळ करायची सुद्धा मला सवय आहे, असं पण इकडे आता ही जी काही आपली मानसी असते ती या तेजसला सांगते. त्यानंतर आता मानसी थोडी तेजसची मजा करत असते. इकडे रात्रीची वेळ असते. आबा ही या आपल्या विनीतशी बोलत असते आणि सुनंदा बघते. सुनंदा बोलते की आबा एवढ्या रात्रीशी कुणाशी बोलते? तेवढ्यामध्ये आबा बोलते की अगं माझी मैत्रीण होती, नोट हव्या होत्या. त्यावेळेस इकडे आता ही आबा तेथून जाते. इकडे मोठी बाई आबाकडे बघते. त्यानंतर आता सुनंदा ही मोठ्या बाईला बोलते की मानसीची परीक्षा खूपच अवघड आहे हो. त्यावेळेस इकडे मोठी बाई बोलते की मला आता काय दिसतं ते सांगू का तुला? तुझ्या ह्या सुनेची जी काही परीक्षा होणार आहे तिच्या ह्या पूजेच्या आतमध्ये तुझ्या ह्या मुलीचे हात पिवळे झालेले तुला बघायला मिळणार आहे, कारण ह्या आबाचं लवकर लग्न होणार आहे हे असं सुद्धा मोठी बाई आता या सुनंदाला सांगते. तर सुनंदा खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता मानसी इकडे समोरच्या हॉलमध्ये आलेली असते, झोपण्यासाठी आलेली असते. तेवढ्यामध्ये व्रत वैकल्याचं समोर एक पुस्तक या मानसीला दिसतं. तर मानसी ते पुस्तक घेऊन हातामध्ये वाचू लागते. नंतर इकडे विनोद आणि छाया यांनी हे पुस्तक ठेवलेलं असतं. दोघे डोकावून बघत असतात. आता मानसीने ते पुस्तक हातामध्ये घेऊन वाचलेलं असतं. इकडे छाया आणि विनोद खूपच खुश होत असतात. नंतर आता इकडे मानसी ते व्रत वैकल्याचं पुस्तक वाचते आणि आता श्री महालक्ष्मीची कहाणी त्या पुस्तकामध्ये असते. तर आपली मानसी आता पाठीच उठलेली असते आणि ही पूजा करण्यासाठी तयार झालेली असते. परंतु आता जेव्हा मानसी आंघोळ करून येते तेव्हा तेजस या मानसीच्या अंगावर शाल टाकत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.